नदीवर पूल नसल्याने गावकऱ्यांचे हाल. तळोदा घोडमाग टाकली रस्त्यावर जीवघेणा प्रवास. तळोदा तालुका मुख्यालयापासून अवघ्या पंधरा ते सोळा किलोमीटरवर असलेले घोडमाग टाकली येथील ग्रामस्थ आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. खर्डीपर्यंत रस्ता असला तरी पुढील सहा किलोमीटरचा प्रवास गावकऱ्यांसाठी अक्षरशः जीवघेणा ठरतो. कारण मध्येच असलेली नदी आणि त्यावर पूल नसल्याने नागरिकांना धोका पत्करावा लागतो. पावसाळ्यात नदीला पाणी आल्यानंतर परिस्थिती अधिकच बिकट होते. रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नाहीत, विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास खंडित होतो, तर सर्वसामान्य नागरिकांना पायपीट करून किंवा धोकादायक वाहन प्रवास करावा लागतो. खासगी वाहन चालक जास्त भाड्याच्या हव्यासापोटी बोलेरोसारखी वाहने नदी ओलांडण्याचा धोका पत्करतात, तर दुचाकीस्वार नदी पार करताना जीव मुठीत धरून प्रवास करतात. अलीकडेच दहा सप्टेंबर रोजी अशीच एक हृदयद्रावक घटना घडली. घोडगावहून तळोद्याकडे येणारे एक खासगी वाहन नदी पार करताना अचानक बंद पडले. पाण्याचा जोर वाढल्याने वाहन वाहून जाईल अशी भीती निर्माण झाली. सुदैवाने चालक आणि प्रवाशांनी प्रसंगावधान राखत किनाऱ्यावर पोहोचून जीव वाचवला. नंतर गावकऱ्यांच्या मदतीने आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने वाहन बाहेर काढण्यात आले. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आणखीनच वाढले. चार महिने आम्हाला हा त्रास सहन करावा लागतो. नदीवर पूल नसल्याने आमच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत आहेत, असे घोडमागचे रहिवासी दिलीप पटले यांनी सांगितले. प्रशासनाने तातडीने पूल उभारणीसाठी पावले उचलावीत अशी गावकऱ्यांची मागणी आहे. पूल उभारल्यास विद्यार्थी, रुग्ण व सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळेल, असा विश्वासही पटले यांनी व्यक्त केला आहे. लोकविश्वास टीव्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.